मुदत संपलेल्या वाहनांवर उपप्रादेशिक परिवहन विभागाची कारवाई नंदुरबार मध्ये उपप्रादेशिक परिवहन विभागामार्फत आज शहर आणि परिसरातील मुदत संपलेल्या वाहनांवर तसेच शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या रिक्षांवर विशेष कारवाई करण्यात आली या कारवाई दरम्यान रिक्षा ट्रक रेती वाहतूक करणारे ट्रक टेम्पो आदी वाहनांची तपासणी करून आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली मुदत संपूनही परवाना आणि बीमा अद्ययावत न केलेल्या वाहनांवर तसेच अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या रिक्षांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली या कारवाईत सदुसष्ट शालेय विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहनांवर तसेच इतर पंधरा वाहनांवर जप्तीची कारवाई करण्यात आली परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी सांगितलं की कागदपत्रांशिवाय रस्त्यावर धावणारी वाहने अपघातांना आमंत्रण देतात त्यामुळे नागरिकांनी कायद्याचं पालन करून विद्यार्थ्यांना वाहनात पाठवावे आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार या कार्यालयाच्या वतीनं एकूण चार स्क्वॉड आणि वीस अधिकारी मिळून आम्ही आज सकाळी नंदुरबार शहरामध्ये अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तसेच अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर व रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर एकत्रित कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये बत्तीस रिक्षा नऊ स्कूल बस आणि सव्वीस टोटल टाटा यस अशा या विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आलेली याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात आम्हाला ज्या स्क्रॅप रिक्षा आहेत त्या आढळून आलेल्या आहेत आणि आम्ही आपल्या माध्यमातून पालकांना विनंती करू इच्छितो आव्हान करू इच्छितो की आपल्या विद्यार्थ्या मुलांना परवानाकृत स्कूल बस किंवा स्कूल व्हॅनमधनंच शाळेत पाठवावे म्हणजे त्यांची सुरक्षितता अबाधित राहील अशी आणि ही कारवाई अखंड चालूच राहणार आहे तरी सर्व पालकांनी आपल्या मुलांना परवानाधारक स्कूल व्हॅनमधनच शाळेत पाठवावे असे मी सर्वांना आवाहन करतो स्क्रॅपच्या गाड्या ज्या आहेत त्या तर आता सुटणार नाही त्या आम्ही स्क्रॅपच करणार आहोत आणि आता आमची कारवाई सध्या चालू आहे ज्या गाड्यांचे कागदपत्र ओके आहेत त्या वाहनं आम्ही दंड घेऊन सोडणार आहोत आणि ज्या वाहनांचालून दंड भरणं बाकी आहे त्यातून आमची कारवाई चालूच आहे आणि ज्या वाहनांकडं काहीच कागदपत्र नाही आहेत ते वाहनं आम्ही स्क्रॅप करणार आहोत ते अखंडित चालूच राहणार आहे कारण की आपल्याला माहित आहे नऊ तारखेला आमली बारी घाटामध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झालेला आहे त्यादृष्टीनं आम्ही फिटनेस संपलेल्या वाहनांवर कारवाई चालू आहे अवैध प्रवाशी वाहतुकीवर कारवाई चालू आहे स्कूल बसची तपासणी आमची चालू आहे आणि ही कारवाई आमची चालूच राहते